नमस्कार, Lok Pravah News मध्ये आपलं स्वागत आहे. सामाजिक, राजकीय, शैक्षणिक व सांस्कृतिक अशा विविध अपडेट्ससाठी दिलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
शरद पवार आणि पुलोदचा प्रयोग या पुस्तकाचे प्रकाशन उत्साहात संपन्न. देशाचे नेते शरदचंद्रजी पवार यांच्या 85व्या वाढदिवसानिमित्ताने रयत शिक्षण संस्थेचे कला व वाणिज्य महाविद्यालय माढा येथील राज्यशास्त्र विभाग प्रमुख व खिलारवाडी तालुका सांगोला येथील सुपुत्र प्रोफेसर डॉक्टर दत्तात्रय काळेल यांनी लिहिलेल्या व सकाळ प्रकाशनाने प्रकाशित केलेल्या शरद पवार आणि पुलोदचा प्रयोग या पुस्तकाचे प्रकाशन शरदचंद्रजी पवार यांच्या 85व्या वाढदिवसानिमित्ताने मुंबई येथील यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानमध्ये मोठ्या उत्साहात संपन्न झाले. या पुस्तकामध्ये शरदचंद्रजी पवार यांची लहान वयापासून ते सध्याच्या कालावधीपर्यंत जडणघडण कशा पद्धतीने झाली व त्यांचा सर्वात मोठा राजकीय निर्णय म्हणजे 1978 साली महाराष्ट्रामध्ये अनेक पक्षांना एकत्रित करून केलेला पुरोगामी लोकशाही दलाच्या शासनाचा प्रयोग होय. देशातील सर्वात तरुण मुख्यमंत्री म्हणून शरद पवार साहेबांनी केलेल्या कामगिरीचा सविस्तर आढावा या पुस्तकामध्ये सत्यस्थितीवर आधारित लिहिला गेला आहे. या कार्यक्रमामध्ये शरदचंद्रजी पवार साहेब यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार शशिकांत शिंदे, आमदार जयंत पाटील, माजी मंत्री आमदार अनिल देशमुख, खासदार निलेश लंके, माजी मंत्री माननीय राजेश टोपे, माननीय आमदार बाळासाहेब पाटील, महिला राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या प्रदेशाध्यक्षा माननीय रोहिणी खडसे, राज्य प्रवक्ते माननीय महबूब शेख, महाराष्ट्र राज्य उद्योग व व्यापार उद्योग समूहाचे अध्यक्ष माननीय नागेश फाटे, लोणारी समाज सेवा संघ मुंबईचे सचिव माननीय भरत बाड, उरणच्या राष्ट्रवादीच्या नेत्या माननीय भावना घाणेकर, पुण्याच्या माननीय नगरसेविका डॉक्टर सुलक्षणा शिलवंत, पुण्याचे युवा नेते माननीय प्रशांत काळे व सोलापूर जिल्हा राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष माननीय वसंत नाना देशमुख, माढा तालुका राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे तालुका अध्यक्ष माननीय बाळासाहेब पाटील उपस्थित होते.
पाहत रहा नवनवीन अपडेटसाठी Lok Pravah News. हाक तुमची साथ आमची.